Lok Sabha निवडणुकीत सपाटून मार खाणाऱ्या महायुतीनं आता विधानसभेची तयारी सुरू केली आहे. विदर्भात काँग्रेसनं मुसंडी मारत भाजपला घाम फोडला. विदर्भाचा बालेकिल्ला कायम राखण्यासाठी आता भाजपनं कंबर कसली आहे. नागपूर ग्रामीणमधील सगळ्याच म्हणजे सहा जागांवर लढण्याची तयारी भाजपनं सुरू केली आहे. त्यामुळे शिंदे सेना आणि शिंदे समर्थक आमदारांची धाकधूक वाढली आहे. आशिष जयस्वाल दोन हजार एकोणीसमध्ये रामटेकमधून विजयी झाले. ते अपक्ष आमदार आहेत. एकनाथ शिंदेंशी त्यांचे उत्तम संबंध आहेत. तर उमरेड मतदारसंघातून विजयी झालेल्या राजू पारवेंनी लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश केला. त्यासाठी त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला. पण काँग्रेस उमेदवाराच्या विजयामुळे त्यांचं खासदारकीचं स्वप्न भंगलं आणि आता भाजपनं त्यांच्या मतदारसंघात सुरू केलेल्या तयारीमुळे पुन्हा आमदार होण्याची शक्यता धोक्यात आली आहे. नागपूर ग्रामीणचे भाजप अध्यक्ष सुधाकर कोहळे यांनी सांगितलं की महायुतीमधील अन्य घटक पक्षांपेक्षा भाजपचं प्राबल्य इथं अधिक आहे. रामटेक, उमरेड आणि हिंगणात भाजपला मानणारा मोठा वर्ग आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी बूथ लेव्हलवर काम केलंय, त्यामुळे ही सीट आम्हालाच मिळावी असं ते म्हणाले. त्यामुळे तेलही गेलं तूपही गेलं, हाती आले धुपाटणं अशी अवस्था शिंदे गटाच्या आमदाराची झाली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.